मंगेश मंगेश
वो मिल रहा है, घाई मत करो, घाई मत करो.
निवेदन आहे पत्रकार संघाच्या माध्यमातून.
Indian Digital Media and Broadcast Association Mumbai. काय झालं तुम्हाला?
पडोली पोलीस स्टेशन अंतर्गत जे अवैध व्यवसाय सुरू आहे त्या संदर्भामध्ये आम्ही बातमी टाकली आहे.
आसिफ भाई, आसिफ भाई, थोडं एक मिनिट, थोडा हो. हो.
त्या बातमीच्या अनुषंगानं कार कारवाई करायला पाहिजे संबंधितावर, पण ते कारवाई न करता त्यांचं संरक्षण होत आहे आणि पत्रकारांनी बातमी लिहिल्यानंतर मग त्याच्यावर गुन्हे दाखल होत आहे. जेव्हा की वर्दीमध्ये पोलिसांची म्हणजे पोलिसांच्या वर्दीमध्ये फोटो टाकला म्हणून बदनामी झाली पोलिसांची, असं होते का?
पोलिसांची बदनामी केली म्हणून गुन्हे दाखल करत आहे.
पोलीस वर्दीमध्येच राहणार आहे आणि वर्दीमध्ये नसला तर पोलीस नाही राहत आहे. तर विषय आमचा असा आहे की जेव्हा अवैध व्यवसायाच्या विरोधामध्ये आम्ही जर बातमी टाकली तर असे जर गुन्हे होत असेल तर मग लोकशाही आहे का?
आणि रात्री दीड वाजता गुन्हा दाखल करून राहिलेले आहे न माहिती होता.
पहिले आणि रात्रीला गुन्हा दाखल कसा होते?
पत्रकारात चौथा स्तंभ आहे.
आणि स्वतःच्याच पोलीस स्टेशन मध्ये स्वतःच फिर्यादी बनून स्वतःच गुन्हा दाखल करत आहे.
आता तेच ना, स्वतः स्वतःच फिर्याद ज्याच्यावर एलिगेशन आहे ज्याच्यावर एलिगेशन आहे तोच व्यक्ती अर्जदार बनून म्हणजे गुन्हा दाखल करत असेल, किती मोठी गोष्ट आहे.
चौकशी करतो.
चौकशी करा. दुसरी गोष्ट, डिजिटल मीडिया असोसिएशन आमची जी आहे त्याच्यासोबत जे आहे जे डिजिटल मीडिया दोन हजार एकवीसचा जो कायदा झालेला आहे, पहिलं प्रिंट मीडिया कायदा होता, त्याच्यानंतर डिजिटल मीडिया कायदा झाला दोन हजार एकवीसचा. त्याच्या अनुसार जे आहे डायरेक्ट पोलिसांना पोर्टल असेल, इलेक्ट्रॉनिक्स मीडिया असेल, त्याच्या पत्रकार गुन्हा दाखल करता येत नाही. त्यांना पहिलं त्या चौकशीसाठी संबंधितांना पत्र द्यावं लागते, त्याचा अहवाल आल्यानंतरच गुन्हा दाखल होऊ शकते. पण यांनी डायरेक्ट केला, ते पण रात्री. आणि
आणि एक नाही, असे आतापर्यंत जिल्ह्यात तीन गुन्हे दाखल केलेले आहे. फक्त मुस्कुट दाबी आणि गळचेपी करण्याचा प्रयत्न पत्रकारांना हे करत आहे.
चंद्रपूर जिल्ह्याच्या वतीनं आज निवेदन दिलेलं आहे. त्या निवेदनाच्या अधीन राहून चौकशी करून शंभर टक्के माझ्या पत्रकार बांधवावर झालेला अन्याय किंवा होत असलेला अन्याय भविष्यात होणार नाही याची नोंद आणि दखल घेतो.
चंद्रपूर जिल्ह्यातील पडोली पोलीस स्टेशन येथे जे योगेश शिवसे ठाणेदार, प्रभारी ठाणेदार आहे, त्यांच्या माध्यमातून तिथे चालणारी झेंडेमुंडी जुगार असेल, तिथे चालणारा अवैध डिझेल असेल आणि त्या तिथे सट्टापट्टीचा व्यवसाय आणि अनेक जे आहे चोऱ्या चपाट्याचे जे काम जे आहे ते सुरू आहे, त्या सर्व लोकांना संरक्षण देऊन ठाणेदार योगेश शिवसे मोठ्या प्रमाणामध्ये तिथे अवैध वसुली करतायत. या संदर्भामध्ये आमचे <clears throat> जे आशिष खरोले जे आहे यांनी झेंडेमुंडी जिथं चालत आहे तिथे जाऊन त्यांनी शूटिंग करण्याचा प्रयत्न केला तर त्याला मारहाण झाली आणि त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल करण्यासाठी गेला असता त्याची तक्रार घेतली नाही. म्हणजे पत्रकारांना एक प्रकारे जे आहे वागणूक जी आहे चुकीची मिळत आहे आणि अवैध सर अवैध व्यावसायिक जे आहे त्यांना संरक्षण देण्यात येत आहे. आणि म्हणून महाराष्ट्र जे आहे आमचं जे पोर्टल जे आहे त्या भूमिपुत्राची हाक पोर्टलमध्ये संबंधित जे आहे योगेश हिवसे यांचा फोटो लावून बातमी छापली होती की यो पडोली परि परिसरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अवैध व्यवसाय चालतात आणि त्यांना योगेश हिवसे संरक्षण देतात. परंतु त्या बातमीच्या संदर्भामध्ये त्यांनी योग्य ती चौकशी करून संबंधितावर कारवाई करायला पाहिजे होती, परंतु आपल्या खाकी वर्दीचा दुरुपयोग करून त्यांनी उलट जे आहे पत्रकार म्हणून माझ्यावर खोटा गुन्हा दाखल केलेला आहे. जेव्हा की डिजिटल मीडिया दोन हजार एकवीस जे आहे केंद्रीय माहिती अधिनियम जे आहे याच्या अंतर्गत जे आहे आमच्यावर डिजिटल मीडियाच्या कुठल्याही पत्रकारावर डायरेक्ट गुन्हा दाखल होऊ शकत नाही. पण कायद्याचं ज्ञान नसलेल्या योगेश हिवसे यांनी खाकी वर्दीचा जे दुरुपयोग करून माझ्यावर खोटा गुन्हा दाखल केलेला आहे आणि अशा चंद्रपूर जिल्ह्यामध्ये तीन चार डिजिटल मीडियाच्या पत्रकारावर खोटा गुन्हा दाखल झालेला आहे. त्याच्यामुळं आम्ही Indian digital media and broadcast association तर्फे आज इथे ठिय्या आंदोलन केलेलं आहे आणि त्या आंदोलनाच्या माध्यमातून संबंधित पोलीस अधिकाऱ्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे, त्यांच्यावर योग्य ती चौकशी करून जे आहे त्यांच्या संपत्तीची चौकशी झाली पाहिजे आणि त्यांच्यावर जे आहे कारवाई झाली पाहिजे, अशा प्रकारची मागणी घेऊन आज आम्ही ठिय्या आंदोलन केलेलं आहे.